आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. बारामतीमधील जनादेश टीव्ही न्यूजचे एकदिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न. रायगड रिसॉर्ट, सदोबाची वाडी, वडगाव ते होळ रोड, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे शिवाकाका कारंडे फाउंडेशन तसेच कृषी अधिकारी स्वप्नील कारंडे यांच्या सौजन्याने जनादेश टीव्ही न्यूजचे एकदिवसीय पत्रकारिता प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. जनादेश टीव्ही न्यूजच्या कार्यकारी संपादिका अश्विनी भालेराव यांनी गणेशाच्या प्रतिमेला पुष्पहार घालून प्रतिमेचे पूजन केले. संपादक मंगेश प्रभुलकर यांनी कैलासवासी शिवाजी गणपतराव कारंडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याला सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी अंकुश शिंदे तसेच उपस्थित मान्यवर यांनी पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. प्रशिक्षण शिबिराची सुरुवात सकाळी चहा नाश्ता झाल्यानंतर करण्यात आली. सकाळच्या सत्रात आलेल्या सर्व सभासदांची एकमेकांशी ओळख करून घेण्यात आली. या शिबिरात पुणे जिल्ह्यातील सर्व सभासद उपस्थित होते. सर्वांना ओळखपत्र देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर जनादेश टीव्ही न्यूजचा 16 वर्षांच्या प्रवासाची माहिती आणि पुढील वाटचालीबाबत माहिती संपादक मंगेश प्रभुलकर यांनी दिली. दुसऱ्या सत्रात बातमीचे स्वरूप, बातमी कशी तयार करावी, व्हिडिओ फोटो काढताना कोणत्या पद्धतीने काढावे, बातमी काढताना कोणकोणते विषय महत्त्वाचे आहेत याचे मार्गदर्शन कार्यकारी संपादिका अश्विनी भालेराव यांनी केले. दुपारच्या सत्रात भोजनाचा सर्वांनी आनंद घेतला. भोजनानंतरच्या सत्रात बाईट कशी घेण्यात येते, समोरच्या व्यक्तीसोबत संवाद कसा साधावा, मुलाखत कशी घ्यावी याचे मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थित सर्व सभासदांना नियुक्तीपत्र, प्रशिक्षणपत्र देण्यात आले आणि त्यांचे मनोगत जाणून घेण्यात आले.
Janadesh TV news यांच्या वतीने पत्रकारिता प्रशिक्षणाचं शिबिर वडगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली. त्याच्यामध्ये समाजातले प्रश्न आणि पत्रकारिता यामध्ये किती जवळचा संबंध आहे ते आजच्या या व्याख्यानातून समजलं. या TV न्यूजचे संपादक आणि कार्यकारी संपादिका या दोघांचे बहुमोल मार्गदर्शन मिळालं आणि निमसे सरांचंही खूप मोलाचं मार्गदर्शन मिळालं.
मी तर या ठिकाणी Janadesh TV न्यूजचं प्रथमतः आभारी आहे आणि या एक दिवसीय प्रशिक्षण शिबिराचं एवढंच सांगेल मी की दुनिया झुकती है लेकिन झुकाने वाला चाहिए, लेकिन झुकाने का कैसा ये भी इन लोगों से सिखाना चाहिए, सीखना चाहिए.
मैडम से सर से सीखना चाहिए.
और बहुत बड़ी बात यह है, ये जो शिविर आज यहाँ पे होगा, जैसे वडगांव साइड में हो गया, जैसे खेड़ेगांव ही है, बारामती शहर नज़दीक रहने के बावजूद भी इस शिविर में जो लोग आए थे, इसमें कोई एजुकेशन ऑफिसर थे, कोई एडवोकेट थे, नामचीन लोग थे, यहाँ पे कोई टीचर लोग थे. और इस शिविर में हम ये जानना चाहते थे, वही बात आज हमें यहाँ पे महसूस हो गई कि हमसे ज़्यादा जो मालूमात है इस दुनिया में बहुत कुछ है, वो हमें सीखना चाहिए. और ये जो पत्रकारिता है, इस माध्यम से हमें अपने समाज में, लोगों में इसका महत्व पटा के देना चाहिए और जितना हो सके अपने देश को समृद्ध और हमारे जनादेश को यहाँ से ज़बरदस्त पहुँचाना चाहिए. यही है मैं यहाँ पे सबसे उम्मीद करूँगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संजय महामुनी, Janadesh TV news तर्फे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं आज बारामती येथे. तर त्या शिबिरात बरंचसं असं मार्गदर्शन, पत्रकारितेचा आत्मा आणि समाजाच्या जाणीवा या गोष्टी सतत असणाऱ्या मनात त्या पूर्णतः करण्याकरता आम्हाला सहभागी केलं त्याच्यात, त्याबद्दल सर्व टीमचं धन्यवाद.
अतिशय छान कार्यक्रमाची रूपरेषा आखली आणि आपल्याला मोटिवेशन केलं. मॅडमनी सरांनी जे मोलाचं मार्गदर्शन केलं याच्यावर आम्ही भर देऊ आणि शेतकऱ्यांचे एकूण सगळ्यांचे प्रश्न या ठिकाणी येऊन आपण तुम्हाला भेटू आणि आपल्या TV चॅनलचं नाव करू, एवढी मी गवाही.
लगाय आज खरं तर चांगलं वाटलं. सकाळी अर्धवट माहिती दिली होती माझ्या मित्राने, पण इथं आल्यानंतर बघितलं की रायगड म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांचं जे राजधानी होतं, एक्झॅक्टली या राजधानीपासून आपण सगळे जे इतके पण आज इथं लोक जमलो, एक नवीन सुरुवात करूया आणि जनादेशचं नाव आपण संपूर्ण महाराष्ट्रभर निश्चितच पसरूया.
सुदर्शन होळकर यांची देखील सब ब्युरो चीफ या पदावर पदोन्नती करण्यात आली. आपली माणसं आपला देश, आपली माणसं आपला देश.
जय भवानी,
या शिबिरात Janadesh TV न्यूजचे संपादक मंगेश प्रभुलकर, कार्यकारी संपादिका अश्विनी भालेराव, जनादेश अष्टतरंगचे शब्दशिल्पकार Yashwant Nimse, sub bureau chief Pune जिल्हा पिनू काळेल, सब ब्युरो चीफ पुणे जिल्हा सुदर्शन होळकर, देविदास जगताप, भीमराव नरळे, राजेंद्र सूर्यवंशी, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी अंकुश शिंदे, अनवर शेख, बंडू करचे, प्रदीप राठोड, ॲडव्होकेट विठ्ठल होळकर, ॲडव्होकेट संजय महामुनी आणि बारामतीमधील नवीन सभासद उपस्थित होते.
तसेच वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन काळे हे नेहमीच कार्यतत्पर राहून तेथील ग्रामस्थांच्या समस्या सोडविण्यात अग्रसर आहेत. याच कारणास्तव सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन काळे यांची Janadesh TV न्यूजच्या टीमने सदिच्छा भेट घेऊन त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. तसेच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. Bureau report, Janadesh.